शिवलीला अमृत वाचताना प्रत्येक अध्याय वाचल्यानंतर त्याचे काय फायदे होतात हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. जर का तुम्ही भगवान शंकरांचे, महादेवांचे भक्त असाल, शिवभक्त असाल तर तुम्हाला शिवलीला अमृत या ग्रंथाबद्दल नक्कीच माहिती असेल. भगवान शिवांना प्रसन्न करून घेण्यासाठी शिवलीलामृत वाचणं हा इतका सोपा उपाय आहे. सगळ्या देवांमध्ये सहजासहजी प्रसन्न होणारे देव म्हणून आपण महादेवांकडं बघतो. महादेवांचं कुठलंही व्रत, कुठलीही सेवा, कुठलंही पारायण जर का आपण केलं तर त्याचं निश्चित फळ हे आपल्याला मिळतं. तर आज आपण शिवलीला अमृत वाचण्याचे फायदे काय आहेत किंवा कुठला अध्याय वाचल्यामुळं काय होतं हे मी तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे. त्यामुळं व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर करायला विसरू नका. पहिल्यांदाच माझा व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर शिवलीलामृतचा पहिला अध्याय जर का तुम्ही रोज वाचला तर तुमच्यावर सद्गुरूंची कृपा होते आणि तुमचे सगळे कामं हे सन्मार्गी लागतात. अडकलेली कामंसुद्धा तुमची होण्यास मदत होते. शिवलीलामृतचा दुसरा अध्याय वाचला असता भगवान शिवांची तुमची भक्ती ही वाढेल, तुमच्या हातून त्यांची उपासना सेवा घडेल आणि त्यामुळं महादेवांची कृपा तुमच्यावर सदैव राहील आणि तुम्हाला त्याचं पुण्य हे नक्कीच मिळेल. शिवलीलामृतचा तिसरा अध्याय तुम्ही रोज वाचला असता तुम्ही सन्मार्गाला लागाल, तुमच्या पापाचं क्षालन होईल, तुमच्या हातून तीर्थयात्रा घडतील. चौथा अध्याय शिवलीलामृतचा तुम्ही रोज वाचला तर शिवपूजनाचे उत्तम फळ तुम्हाला मिळेल, तुमच्यावर येणारी आपत्ती ही नक्की टळेल. पाचवा शिवलीलामृतचा अध्याय जर का तुम्ही रोज वाचला असता तुमच्यावरील संकट टळतील, शिव आराधना वाढेल आणि तुमचं जे गतवैभव आहे म्हणजे गेलेलं वैभव जे आहे ते तुम्हाला पुन्हा मिळण्यास मदत होईल. शिवलीलामृतचा सहावा अध्याय रोज वाचला असता शिव उपासनेनं तुमचं वैधव्य हे टळेल, स्त्रियांचे परमकल्याण होईल आणि त्यांची प्राणसंकटातून सुद्धा रक्षा होईल. सातवा अध्याय शिवलीलामृतचा जर का तुम्ही रोज वाचला असता त्या भस्मानं तुम्हाला मृत्यूवर सुद्धा मात करता येईल आणि शिवकृपा तुमच्यावर सदैव राहील. आठवा शिवलीलामृतचा अध्याय वाचला असता शंकरावर पूर्ण श्रद्धा तुमची बसेल आणि प्रत्येक येणाऱ्या संकटातून तुमची अगदी अलगद सुटका होईल. नववा शिवलीलामृतचा अध्याय वाचला असता पूर्वजन्मीची स्मृती तुम्हाला येईल आणि तुमचा उद्धार होईल. दहावा शिवलीलामृतचा अध्याय जर का तुम्ही रोज वाचला असता उमामहेश्वराची कृपा यांच्या आशीर्वादानं तुम्हाला सौभाग्यप्राप्ती आणि प्रिय व्यक्तीची पूर्ण भेट ही होईल. 11वा शिवलीलामृतचा अध्याय जर का तुम्ही रोज वाचला त्याचं नित्य पारायण केलं तर तुमचा अपमृत्यू टळेल, शिवलोक तुम्हाला प्राप्त होईल, समोरच्यावर आपलं कायम वजन राहील, समाजात तुम्हाला मान सन्मान मिळेल. तसंच 12वा शिवलीलामृतचा अध्याय जर का तुम्ही रोज वाचला असता तुमच्या मृतात्म्यांना सद्गती मिळेल, बाहेरचा त्रास, राक्षसबाधा, भूतबाधा ही होणार नाही आणि तुमचे पित्र हे संतुष्ट राहतील. 13वा शिवलीला अमृतचा अध्याय जर का तुम्ही रोज वाचला तर दीर्घ मुदतीची कामं ही यशस्वी होतील, मार्गी लागतील आणि तुमच्या मुलामुलींचे विवाह जर का जमत नसतील तर ते विवाह जमण्यास लवकर मदत होईल. 14वा अध्याय जर का तुम्ही रोज वाचला असता अतिथीचा सत्कार हा तुमच्या हातून घडेल आणि तुम्हाला विद्या प्राप्त होईल, शिवदर्शन होईल आणि भगवान शिवांची कृपा ही तुमच्यावर सदैव राहील. शिवलीलामृतचा 15वा अध्याय वाचलाच पाहिजे असा काही नियम नाही. 14वा अध्याय वाचला तरी पारायण घडतं. शिवलीलामृतचे सलग 7 पारायण केल्यानंतर तुमची मनातली सगळी कठीणातली कठीण इच्छासुद्धा पूर्ण होईल, तुमची कामं ही मार्गी लागतील. हा बऱ्याच जणांचा अनुभव आहे. शिवलीला अमृत हा साधासुद्धा ग्रंथ नसून अत्यंत महत्त्व आहे या ग्रंथाला आणि त्याचं पावित्र्यसुद्धा तुम्ही हे जपलं पाहिजे. शिवलीलामृतचा ग्रंथ वाचण्यास तुम्ही नेहमी सोमवारी सुरुवात केली पाहिजे आणि ज्यावेळेस तुम्ही हा ग्रंथ वाचाल त्यावेळेस तुम्ही पांढरे वस्त्र हे नक्की परिधान केले पाहिजे. त्यामुळं तुमचं मन, तुमचं चित्त हे एकाग्रता वाढेल आणि अधिकाधिक तुम्हाला शिवलीलामृतचा पूर्ण अध्याय पारायण करताना कुठलाही अडथळा हा येणार नाही. शिवलीलामृतचा अध्याय वाचण्याच्या आधी तुम्हाला भगवान शिवांची पूजा करणं महत्त्वाचं आहे. त्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जलाभिषेक, दुग्धाभिषेक करून तुम्ही भगवान शिवांच्या पिंडीवर बेल हे नक्की वाहा. तुम्ही कमीत कमी एक बेल किंवा जास्तीत जास्त 108 बेलपत्र ही महादेवांना वाहू शकता. जर का बेलपत्र तुमच्याकडं उपलब्ध नसेल तर तुम्ही 108 अखंड तांदळाचे दाणे जे असतील, पण ते रंगवलेले नसावेत, पिवळ्या हळदीनं किंवा कुंकानं रंगवलेले नसावेत, पांढरे शुभ्र अखंड तांदळाचे 108 दाणे तुम्हाला शिवलिंगावर अर्पण करून शिवलीलामृत हा अध्याय वाचण्यास सुरुवात करायची आहे. तर आजची जर का माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर करायला विसरू नका, चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये आणि नवीन माहितीसोबत. तोपर्यंत माझ्याकडून सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय.